इंटरनेटच्या या युगात सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवर एखादी व्यक्ती अनेकदा असं व्हिडिओ बनवते की आपला आपल्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे रील बनवून सोशल मीडियावर अपलोड करतात, तर अनेक लोक डान्सचे व्हिडिओ शेअर करतात. दरम्यान असाच एक हृदय जिंकणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक ब्याऐंशी वर्षीय महिला डान्स करताना दिसत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या वृद्ध महिलेचा डान्स पाहून लोक तिच्यावर केवळ प्रभावित होत नाहीत, तर तिची अद्भुत ऊर्जा पाहून आश्चर्यचकितही होतात. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे, खूप प्रेम आणि आदर. तिचे नाव श्रीमती कांचनमाला. वर्षानुवर्षे हा अप्रतिम कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल तिचे आभार. सोशल मीडिया वापरकर्ते कांचनमालाच्या ऊर्जा आणि जीवनातील उत्साहाचे कौतुक करत आहेत. या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की ब्याऐंशी वर्षीय कांचनमाला एका कार्यक्रमात आकर्षक हेअर ॲक्सेसरीसह पांढऱ्या पोशाखात दिसत आहे. तिचे समर्पण आणि नृत्याविषयीची आवड यामुळे इंटरनेटवर लोकांची तिने मनं जिंकली आहेत. यावर प्रतिक्रिया देताना एका युजरने लिहिले, या व्हिडिओवरती प्रतिक्रिया देताना एका युजरने म्हटले आहे की ती चिरंतन जगत राहावी आणि नाचत राहावी अशी माझी इच्छा आहे. आजूबाजूच्या अनेक गोष्टींबद्दल मी दुःखी होतो आणि मग हा व्हिडिओ समोर आला, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर हसू आले. तर आणखी एका युजरने म्हटले आहे, मी तिची कल्पना करू शकतो की सत्तरच्या दशकात या गाण्यावर नाचणारी लहान मुलगी आहे.